पक्षाच्या जातीच्या झेंड्याखाली आपण एकत्र आलो, आता मातीसाठी, बापासाठी, शेतकऱ्यासाठी एकत्र या. शेतकऱ्याच्या घरात पाणी घुसलंय त्यांना देखील मदत करावी की मोठ्या संख्येने या शेतकरी लढ्यामध्ये सामील व्हा.
तर या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला, या सरकारला शेतकऱ्याच्या आक्रोशाला सामोरं जावं लागेल. जय जवान, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, ओला दुष्काळ.
मंगेश दादांच्या ज्या मागण्या आहेत त्या तात्काळ राज्य सरकारने मान्य कराव्या, तसेच त्यांना केंद्र सरकारने सुद्धा मदत करावी.
महाराष्ट्रात मराठवाड्यात महापूर आला असताना मुख्यमंत्र्यांनी सरसगट कर्जमाफी करून एकरी ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना एकरी 50,000 रुपये मदत करून, ज्या शेतकऱ्यांच्या शेतीतली माती वाहून गेली आहे त्यांना एकरी 1 लाख रुपये मदत करावी व ज्या शेतकऱ्यांचे गुरं ढोरं वाहून गेले, चारा देखील या ठिकाणी त्या गुराढोरांना आता खायला राहिलेला नाही, अशा देखील शेतकऱ्यांना शासनानं मदत करावी. शेतकऱ्याच्या घरात पाणी घुसले त्यांना देखील मदत करावी. या अशा अनेक मागण्या घेऊन या ठिकाणी आम्ही उपोषण छावा संघटना अखिल महाराष्ट्र संघटनेचा देखील जाहीर पाठिंबा विजय घाडगे पाटील व तसेच त्यांच्या माध्यमातून भोकरदनचे तालुका अध्यक्ष यांचा आपल्या या उपोषणाला मिळालेला आहे. मी महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी पुत्रांना विनंती करतो की मोठ्या संख्येने या शेतकरी लढ्यामध्ये सामील व्हा. पक्षाच्या जातीच्या झेंड्याखाली आपण एकत्र आलो, आता मातीसाठी, बापासाठी, शेतकऱ्यासाठी एकत्र या. हीच वेळ आहे शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहण्याची, एवढीच एक विनंती करतो. जय जवान, जय किसान.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो पावसानं हाहाकार माजला आहे, ते सरकार गाढ झोपेत असताना सरकारला आम्ही सांगू इच्छितो, आमचे मंगेशदादा साबळे जे या आपल्या आमरण उपोषणासाठी सिल्लोड शहरामध्ये तहसील कार्यालयात जे बसले आहेत, शासनाने तात्काळ त्यांच्या मागणी मान्य कराव्यात. त्यांनी जे सांगितलं की ज्यांचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई द्यावी, ज्यांच्या घरात पाणी शिरलं, ज्यांचे गुरंढोरं वाहून गेले, या सर्वांना तात्काळ महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारने तसेच त्यांना केंद्र सरकारने सुद्धा मदत करावी आणि राज्य सरकारने तातडीने या मदतीचे पाऊल उचलून संपूर्ण महाराष्ट्रभर हा ओला दुष्काळ जाहीर करून या मागण्या मान्य करून आणि सर्वसामान्य जनतेतील गोरगरिबांना ज्यांचं नुकसान झालं असेल त्यांना तात्काळ भरपाई द्यावी. यासाठी आज आम्ही अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं मंगेश दादा साबळे यांना पाठिंबा देण्यासाठी भोकरदन शहरामधून आलेलो आहेत. तरी मंगेश दादांच्या ज्या मागण्या आहेत त्या तात्काळ राज्य सरकारने मान्य कराव्या, एवढं बोलतो, थांबतो. जय जवान, जय किसान.
जय जवान, जय किसान.
आमचे सहकारी मित्र युवा सरपंच मंगेश साबळे हे ओला दुष्काळ जाहीर व्हावा तसेच शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती व्हावी यासाठी तहसील कार्यालय सिल्लोड या ठिकाणी उपोषणास बसलेले आहे. तर या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जाग यावी यासाठी हे आंदोलन लोकशाही मार्गाने शांततेत चालू आहे. पण कुठंतरी या सरकारने या आंदोलनाची गांभीर्याने दखल घेत लवकरात लवकर सरकारला न्याय द्यावा, आमचे सरपंच यांच्या मागण्या त्वरित मान्य कराव्या, अन्यथा या सरकारला शेतकऱ्याच्या आक्रोशाला सामोरं जावं लागेल आणि याची सर्वस्व जबाबदारी ही शासनाची आणि प्रशासनाची असेल. जय जवान, जय किसान. जय जवान. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ. मंगेश दादा तुम आगे बढ़ो, मंगेश दादा तुम आगे बढ़ो. जय जवान. भारत माता की, भारत माता की. मंगेश दादा तुम आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जाहीर करा,
जाहीर करा, जाहीर करा.
ओला दुष्काळ जाहीर करा.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.
मंगेशदादा साबळे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है,
मंगेशदादा साबळे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
जय जवान,
जय किसान.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.